नमस्कार सर्वांना. नवरीबाई आमच्याकडे पत्रिका द्यायला येणार होती, म्हणजे आजीबाबाच्या घरी मानाची पत्रिका द्यायला येणार होती, म्हणून तिचं स्वागतही जंगी व्हावं म्हणून मी गावी गेले होते एक दोन दिवसासाठी. आणि त्याच्यानंतर हे आभाळ भरून आलं होतं, सोयाबीन बांधण्याची लगबग चालू होती. संध्याकाळ झाली आणि आमच्या मोतीराजाला असली जाडजूड भाकरी लाग खायला लागते, त्याच्याशिवाय त्याचं काही पोट भरत नाही. म्हटलं चला, वारं सुटलेलं होतं बाहेर, अंधार खूप होता, पण त्याला खायला घातल्याशिवाय तो काही शांत बसत नाही, म्हणून त्याला पहिले भाकरी केली. तेवढ्यात अक्का कुठेतरी बाहेर गेलते आणि येताना अशी खूप सुंदरशी फुलं त्या घेऊन आल्या होत्या, कारण नातीचं स्वागत जे करायचं होतं ते त्यांना खूप त्यांच्या पद्धतीने खूप छान करायचं होतं. जास्त वस्तू जरी नसल्या तर प्रेम खूप होतं त्याच्यामध्ये, एक प्रकारची खूप छान माया होती. मस्तपैकी शेवंतीची अशी दांड्या सगट फुलं आणली होती त्यांनी, आणि प्रेम एवढा, जिव्हाळा एवढा की रात्रीच्या अकरा वाजता आम्ही दोघी सासू सुना सुई सापडत नव्हती, पण आम्ही तो धाग्याने असा छानसा गजरा विणून घेतला होता इथं. आणि हा फायनल तुम्ही लुक बघा, किती सुंदर ते गजरा तयार झालेला आहे. अळूचे काही पानं आणले होते अक्काने इथं, त्या पानावरच मी हा गजरा मांडला छानसा, एक आठवण राहील कायमची तिच्यासाठी. रात्रीची तयारी झाल्यानंतर आता सकाळची तयारी भरपूर करायची होती. भाज्या बनवणं चालू होतं इथं, मला जेवढं जमेल तेवढं मी स्वयंपाकाची तयारी चालू होती. वांग्या बटाट्याची भाजी, भात, वरण. सध्या पत्र्याच्या शेडमध्ये आमचं काम चालू होतं. थोडीशी रांगोळी काढली ते छान नवरीबाईचं welcome करण्यासाठी. जे जे जमेल ते ते चालू होतं करणं. बाबांना म्हटलं की आपल्याला केळवण करायचे, केळीचे पानं लागतील, तर परसबागेमध्ये आमच्या म्हणजे शेतातच केळीचे आता नवीन खुंटं मागच्या वर्षी लावली होती, ती चांगली बहरलीत आता, त्याच्याशी बाबांनी पण पानं तोडून आणली. थोड्याफार माळा होत्या इथं. घर नवीन आहे अजून, त्याला पाहिजे तसं गोष्टी करता येत नव्हत्या, म्हणून मी हवं ते माझ्याजवळ जे जे असेल ते मी मांडत होते. फळं आणले होते, काही पुडे आणले होते अक्काने, कारण लहानपणी त्यांच्यासाठी जे जे खायला अक्का आणायच्या ते आज घेऊन आल्या होत्या. एक शाल आणली होती मी गिफ्ट म्हणून, साडी आणली होती. सोबत जेवढी काही मंडळी येणार होते त्यांचंही स्वागत करायचं होतं. त्याच्यानंतर आता ही नवरीच्या घरच्यांची गाडीची एंट्री झाली आणि भाकर तुकड्याने आपल्याकडे ओवाळतात. पाय पूजायचा इथं प्रोग्राम झाला आणि नवरीबाईला ओवाळायचा छोटासा कार्यक्रम झाला.
इथे आता आक्का ओवाळतायत, तर प्रत्येक जणांनी ओवाळायचं आणि घास खाऊ घालायचं असं मी सांगितलं होतं. तर मग तसं त्या पद्धतीने अक्काही करत होत्या. बाबा पण आले, त्यांच्या काकू होत्या त्या पण आल्या, त्याही ओवाळत होत्या. प्रत्येकाने एक गोड घास खाऊ घालायचा असं ठरवलं होतं. शूट चालू होतं छानपैकी आणि जे जे आम्हाला मांडता येईल ते ते आम्ही मांडलं होतं. ते नवरी एकदमच भारावून गेली ह्या गोष्टीला की आजीबाबांच्या घरचं हे त्यांचं पहिलंच केळवण होतं आणि ह्या केळवणामध्ये ज्या काही गोष्टी करता येईल, कारण माहेरपणाची एक ही गोड आठवण असते लेकींसाठी आणि त्याच्यानंतर पाहुणचार हा घ्यावाच लागतो. नंतर सासरी गेल्याच्या नंतर काही गोष्टी कमी होतात किंवा वाढतात पण, पण माहेरच्या ज्या असतात ना ह्या गोड आठवणी असतात आणि त्या आम्हा आमच्या परीने करायचं आम्ही प्रयत्न करत होतो. बॅकग्राऊंड थोडंसं आहे कारण घराचं बांधकाम चाललं आहे, त्याच्यामुळं ते तुम्ही बाकीच्यांनी इग्नोर करा. छानसा प्रोग्राम इथे आमच्या आम्ही परीने केला होता. बऱ्याच जणांना बोलवलं होतं, काही जण टायमावर येऊ शकले नाहीत, काही जण नंतर आले. त्याच्यानंतर हा कार्यक्रम होणार होता, पण म्हटलं चला की वेळ नाही आहे, जेवढा असेल तेवढं. मी एक एक वस्तू आता प्राप्तीच्या हातात देत होते की तुम्हाला या सगळ्या वस्तू खायच्यात, कारण मी खूप साऱ्या वस्तू मांडल्या होत्या. अक्काची लगबग होती की ताटात काही कमी पडलं नाही पाहिजे, पानामध्ये जेवढं वाढलं ते आणखीन त्यात काय काय ॲड करता येईल. एक एक वस्तू मी केळवण आहे म्हणून पहिले मी केळी द्यायला चालू केली. आमच्या दोघींचं वेगळ्याच पद्धतीचं हसणं चालू होतं. एक एक वस्तू मांडायच्या होत्या. खाऊचे पुडे होते, बिस्किटचे पुडे होते, काही त्यांच्यासाठी जे काही लागते चाऊमिन वगैरे जे लेकरं लहानपणी खायचे ते आणलं होतं. फ्रुटीच्या बाटल्यासुद्धा दिल्या, भरपूर साहित्य दिलं होतं मी त्यांच्यासाठी आणलेलं. एक गिफ्टचा बॉक्स आला होता, तो पण मी इथे त्यांना दिला. जे काही माझ्याच्याने करणं होईल, जे काही मला तिथं गावात भेटेल ते मी आणलं, पॅकिंग केलं आणि त्यांना दिलं. एक शाल मला खूप छान लोकरची भेटली होती, कारण साडी तर प्रत्येक ठिकाणी आता इथून पुढं खूप साड्या भेटणार आहेत, पण ही एक मायेची शाल होती, मला खूप आवडली म्हणून मी ती घेऊन आले. आणि नंतर ती बरेच दिवस त्यांच्याकडे आठवण म्हणून राहील म्हणून ही मी शाल त्यांना गिफ्ट केली. बाची आहे, बाचीला आठवण राहावी, मी मामीनी काहीतरी स्पेशल गिफ्ट दिले म्हणून, आणि कामाची वस्तू म्हणून मग मी ही शाल आणली होती मस्तपैकी बाजारात जाऊन विकत. आणि नंतर पदार्थ खाऊ घालायला चालू केले. खूप भूक लागली होती सकाळपासून, प्राप्तीने काही खाल्लं नव्हतं म्हणून मी जे काही तोंडात टाकत होते त्यांच्या खाऊ घालत होते ते त्या खात होत्या. जे जे पदार्थ मी केलेले होते ते त्या आवडीने खात होत्या आणि छानपैकी हा प्रोग्राम खूप छान होत होता. भाऊ तिकडून काहीतरी मला म्हणत होते की आम्हालाही भुका लागल्यात, पटापटा वाढा म्हणून. म्हटलं चला एक पाच मिनटं फक्त आता ह्यांना खाऊ घालते आणि मग एकदा यांचं सामानाचं काम झालं की मग सगळ्याला जेवू घालणारच आहे. पापड, भजे, कुरडई, वरण भात, भाजी, चपाती, खूप खूप पदार्थ केलेले होते, लाडू होत्या, करंज्या होत्या, काय जे करता येईल तेवढं असं ताट आणि तो डेकोरेशन केलेला तेवढा पट्टा अख्खा गच्च भरला होता. आमचा तो गजरा छानसा दिसत होता. प्राप्तीला तो गजरा खूप आवडला. बरं झालं की तो सुकला नाही तोपर्यंत <laughs> स्वयंपाक छान झाला म्हणून सांगत होत्या. नंतर जी साडी आम्ही नेसवली होती ती साडी घालून छानसं थोडंसं शेतात फोटोशूट केला आम्ही. आता इथे संध्याकाळच्या टायमापर्यंत परळीचे मावशी आणि काका आले होते, मोठ्या जाऊबाई आल्या होत्या आणि मोठे धीरही आले होते. प्राप्तीचा आणि मामाचा एक वेगळाच दो गोंधळ चालू होता, कारण मामासोबत खूप मजा मस्ती चालते त्यांची. आणि इथे मामीची गळाभेट घेतली. खूप आनंदाचा क्षण होता, कारण सगळेजण भेटायला आले होते. मावशीला आणायला त्या तिकडे गेल्या. मावशी म्हणजे त्यांच्या त्या आजी लागतात आणि आमच्या मावशी लागतात. इथे मामासोबत एक मस्त काहीतरी धिंगाणा चालू होता, त्यांच्या त्यांच्या गप्पा चालू होत्या. तर खूप गोंधळ चालू होता त्यांचा. छानपैकी जरा आनंदाचं वातावरण होतं. घरात सगळ्यांना बसायला जागा केली, सगळ्यांनी घर बघितलं, कौतुक केलं घराचं. आता थोड्या दिवसांनी त्याची पूजा राहील, तर त्या टायमाला पण सगळेजण मंडळी येतील छानपैकी. ताईंनी येताना खूप सारी सीताफळं आणली होती बॉक्स भरून त्यांच्या शेतातली. ती सीताफळं आम्ही खात होतो. मस्त ताजी ताजी सीताफळं होती, छान झाडाची तोडलेली. कुठल्याही पद्धतीचं रसायन न वा असणारी सीताफळं ज्यावेळेस खातात ती खूप छान गोड लागत होती मस्त.
आता इथेच काकांना पण पत्रिका देण्याचं आणि बाबांना पण पत्रिका द्यायचं सोबतच ठरवलं होतं, कारण दोघंही.
आम्ही सगळ्या बायका खात होतो, मावशी, आका, ताई, माझ्या जाऊबाई, साडूभाऊ लागतात हे दोघंजणं, आमचे बाबा आणि परळीचे काका. कारण दोघी बहिणी पण एकत्र खूप दिवसानंतर त्यांची भेट झाली होती. पत्रिका चालू होत्या, साड्या पण द्यायच्या चालू होत्या, कुठल्या कोणाला द्यायच्यात काय द्यायच्यात. काकांना पत्रिका दिली, ते आमच्या बाबांना पत्रिका दिली. सगळी फॅमिली एकत्र आली, त्याच्यामुळे आम्ही छानसं फोटोशूट काढलं. इथे मामाचं आणि भाचीचं एक वेगळंच बॉन्डिंग चालू होतं. जाताना आपल्याकडे पाहुणचार म्हणून पाहुण्यांना दस्ती टोपीचा, टावेल टोपीचा मान केला जातो, तो आमच्या बाबांनी केला आहे. पाहुणे आले तर ताईंना त्यांना पण त्यांची पण ओटी भरायचा कार्यक्रम होता. प्राप्तीलाही मोठ्या मामीने हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरली. इथे आता सगळे जिकडं तिकडं जाणं होते, सगळ्यांची लगबग होती. संध्याकाळ झाली होती, चहा पाण्याचा कार्यक्रम झाला आणि एकमेकांना सगळे बाय करत होते, कारण प्रोग्राम खूप छान झाला. संध्याकाळ झाली होती, दोन गाड्या होत्या, दोन्ही जाणार होत्या ना, आम्ही पाठीमागे फक्त दोन तीनच माणसं राहणार होतो. म्हणून इथे आता मावशी निघल्यात, ताई बाय करतायत मला, दुर्गाताई पण बाय करतायत, आमच्या मावशी पण मला छानपैकी बाय करतायत. तिन्ही सांज झाली, आता छानसं वातावरण झालं आहे आणि ही सगळी मंडळी सकाळपासून त्यांच्या तयारीसाठी आम्ही जे लागलो होतो तो दिवस असा सार्थ झाल्यासारखा वाटत होता. सगळी एक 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 करत निघाली होती. बांधातून आमच्या रस्त्याला कडेला रस्ता होता. ताई मला जाताना छानसं बाय करत होत्या की तू पण ये नंतर. सा तिन्ही सांजेचं हे वातावरण एवढं सुंदर झालेलं होतं ना, आणि त्याच्यात ह्या सगळ्यांची जाण्याची लगबग चालू होती. मी प्रत्येकाला बाय करत होते आवर्जून, कारण आता नवरीबाईला पण दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं आणि जे मावशी काका आले होते त्यांना त्यांच्या घरी जायचं होतं, त्याच्यामुळे आमचं एकमेकांना सगळ्यांना बाय करणं चालू होतं.
त्यांची गाडी गेल्याच्यानंतर मग मावशी काकांना पण आम्ही बाय केलं की ही सगळी फॅमिली आली, छानसा वेळ दिला, एक छानसा प्रोग्राम झाला घरी, त्याचा खूप आनंद वाटत होता आणि छान प्रोग्राम झाला, त्याच्याबद्दल मस्त मन तृप्त झाला. आता इथून पुढे खूप खूप कार्यक्रम असणार आहेत घरामध्ये, त्याचं प्रत्येकाचं शूट आणि प्रत्येकाची माहिती देण्यात मला खूप टाईम जाणार आहे. जेवढा जेवढं होईल तेवढं तेवढं मी करायचा प्रयत्न करणारच आहे. इथे सगळ्यांना बाय केलं आणि अशा पद्धतीने हा आमचा केळवणाचा कार्यक्रम, त्याची तयारी तुम्हाला कशी वाटली मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि हो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण काही गोष्टी मला बोलायला आणि बराचसा प्रॉब्लेम होतो, पण जेवढं जपेल जेवढं जमेल तेवढं मी करायचा प्रयत्न करते. आणि अशा पद्धतीने आमचा हा प्रोग्राम छानसा संपला, तिन्ही सांज झाली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.